या ठिकाणी तासगावमध्ये आम्ही थांबलो एका मॉलमध्ये. इथं बघा आम्ही कपाट चॉईस केलं आहे आणि हे ड्रेसिंग टेबल मला आवडलं बघा. मला विचार आला हे घ्यावं, छान वाटतंय. मी फायनल केलं हे.
आज बामणी गावामध्ये अ, आमच्या साडवाचा मुलगा अक्षय वारुगडे यांच्या बंगल्याची, इतका मस्त बंगला बांधलाय, त्याची वास्तुशांती सहा तारखेला आज. तर आम्ही सर्वजण व आमचे सर्व पै पाहुणे, मित्रमंडळी सर्वजण आज वास्तुशांतीला इथं आले. बंगला पण अशा टाईप बांधलाय, अगदी बघण्यासारखा.
एक नंबर.
आम्ही सर्वजण आलोय, तुम्ही पण या. धन्यवाद.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य.
स्वाहा. त्रिविक्रमाय संसदे शोकुनात्राय यथाधिपते तोमर व्यंजनाय पाद्य दिवाकराय नमः स्वाहा. शरणांगते सुशुभवते पूर्णपात्रं देवता संकल्प मनोरथाय नमः स्वाहा. ओम स्वस्ति मेघाय बुद्धि.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति.
बाहेर आत आत वाळू वाळू ठेवायचा आत.
अक्षता सोडा. अक्षरं समर्पयामी नमस्करोमी. मी मी स्वाहा म्हटलं का नाही तुम्ही हे टाकायचं. किती द्या तुमच्याकडे ते ती काटकीन ती घाला. हो का ती चुरा जरा जरा टाकायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात् स्वाहा. थोडा. ओम आग्नेय मम अग्नि प्रजापते नमः स्वाहा. ओम क्षीरसागराय सिद्धी मंडल देवताय नमः स्वाहा. ओम पुरोजने आग्नेय नमो श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे होमाळ जाळा जय देव जय देव जय श्री शंकर शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे होमाळ जाळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
हम्म चला हां, बाय बाय. केव्हा आला तुम्ही?
हाय बरं.
हे मस्त.
काकू उद्या टाका.
हे मेरी लाडो हे बोलतो. अहो सगळे येणार, सगळे फिरून येणार. व्हिडिओ आहे, व्हिडिओ है ना. हा हा हा. हे भाऊजाई, भाऊजाई बी चला भाऊजाला. हा भाऊजाच्या काय करूया भाऊजाला. हा ओके, व्हिडिओ आहे. हे पोरांनो, तुम्ही तिकडे जाऊ नका. थांबा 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 थांबा.
पाणी
पडचेला आहे.
आले, पाणी वाटायला लागले.
बस बस.
इकडे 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 इकडे.
हम्म. होय.
ऐकू नाही आलं, डबल घ्या. हा हा.
एका डझनात बारा केळी, सुरेशरावांचे नाव घेते, भावाच्या वास्तुशांती वेळी.
सगळ्यांनी एक जण वाटा जावा कोणतं.
वाटते.
का तुम्ही तुम्ही करा.
तू तू तू.
शिस्तच करायला लागले.
इकडे.
दीदी.
पिशवी कुठे आहे?
हा, ओके.
देवताय भ्यो नमः. ओ श्री ओम गणानाथ गणपती ज्येष्ठ राजा शुक्र देवताय भ्यो नमः. ओम महागणपती पूज्य प्रजे पणासा ब्रह्मणे स्वाहा. स्नानं समर्पयामि. त्या कोपऱ्यात बघा सुपारी ठेवल्या तांदळावर, पलीकडे उजव्या हाताला. हा, आणि ती सुपारी मनात घ्या.
या म्हणजे शूटिंग काढ.
बोल बोल, काय झालं? काय झालं? दोन दात आले. दादा घेऊ द्या. दोन आल्यात, दोन आल्यात.
दोन आले. Okay okay.
हे अक्षरचं अक्षरचं एक हाऊस वॉर्मिंग आहे. हाऊस वॉर्मिंग केलं.
हम्म, हम्म.
हा, गेले दोन महिन्याच्या पाठीमागं. हो, दोन महिने पाठीमागं. आता माझ्या पहिलं नाही यांची माणसं, आताही काढतात गावरान काढतात. ते.
पहिलं मागवतेस. बाय.
Bye bye.
<laughs> हे पूजा, पूजा आहे. चला, अरे पळायला आली तू.
प्रियंका, सगळं घेतलं, सगळं माझ्या.
ए सुलभा.
ही पूजा माझ्या बहिणीची मुलगी, छोटी मुलगी आणि मोठी मुलगी बाहेर गेली
हम्म, बारकी मुलगी. हम्म. हम्म. मोठी होती हा. आणि काय?
आणि हिला दोन मुलं आहेत, ती मुलांना घेऊन आली आहे बघा.
हम्म.
मम्मीचं घराचं वास्तुक शांती आहे.
एक मुलगा आणि एक मुलगी आहे. हम्म.
मुलगा अक्षय आणि माझी मोठी बहीण शोभा दिदी.
हम्म.
आज वास्तुक आहे यांच्या घराचं. नवीन घर आहे, खूप छान घर बांधलंय, बघून समाधान झालं मला. या माझ्या मोठ्या बहिणीनं जीवनात खूप संघर्ष केला आहे. भाऊजी गेल्यानंतर लहान लहान मुलांचा सांभाळ अगदी व्यवस्थितरित्या तिने केला आहे. ते त्यांना संस्कार चांगले घडवलेत. आता बघा, दोन मुलींचं तिने लग्न केली आणि मोठ मुलगा हा मोठा झाला आहे. आता खूप छान त्यांनी बंगला बांधला आहे. बंगला पाहून खूप आम्हाला समाधान वाटलं सर्वांना. आम्ही सर्वजण खुश आहे. बघा किती तिच्या संघर्षमय जीवनाचं हे फळ आहे आज आम्ही पाहतोय हे. आणि आज आता सर्वांची आमची एकच इच्छा आहे की या मुलाचं लग्न व्हावं लवकर आणि तिच्या घरामध्ये, या बंगल्यामध्ये लक्ष्मीच्या पावलानं तिची चांगली सून घरात यावी, सर्वांच्याकडून आमची इच्छा आहे आणि स ईश्वराच्या चरणी प्रार्थनासुद्धा आहे.
तुम्ही तुम्ही सगळे आला, खूप छान वाटलं. कार्यक्रम निघाला व्यवस्थित झाला.
निकाल व्यवस्थित झाला सगळे एकदम.
आता चाललाय गडबडीत, पुढच्या वेळी मुक्कामला द्या, दिवस या राहायला.
ही बहीण आहे आमची, खूप साधी सिंपल राहते, पहिल्यापासून साधी सिंपल राहिलेली आहे आणि तिचा स्वभाव पण छान आहे, एकदम सिंपल आहे मुलगी आमची.
हम्म. हम्म.
हिला बघितलं की खूप छान वाटतं आम्हाला बघून, हिला भेटून.
हम्म. आणि काय तू काय म्हणते पूजा?
पोरी पोरी घरात आल्यावर खूप छान आनंद वाटतो आई वडिलांना. असं आम्हाला पण आहे ना, आम्हाला पण आहे ना, हिला भेटून आम्हाला खूप आनंद झाला.
आम्हाला पण छान वाटतं. आम्हाला पण मस्त एकदम छान वाटतं.
खूप दिवसांनी मुली आम्हाला भेटल्यात या.
चला.
आणि काकांचा स्वभाव पण खूप छान आहे.
नाही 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 नाही, चला.
ओके, चला बाय. आता आम्ही निघतोय, आता निघायला आलोय आम्ही, आता चाललोय आणि आता आम्ही चाललोय.
बाय. चला, आम्ही आता निरोप घेतोय सगळ्यांचा आणि घरी परतायला लागलो आता. चला सगळेजण, चला बाय.
ओके, चला बाय.
सगळं नवीन घर तुम्हाला फिरून दाखवले आणि खूप छान वाटलं आम्हाला पण.
नाही, आणि खरंच खूप छान कार्यक्रम झालेला आहे
खूप छान झालं.
वास्तू
चला
वास्तुशांतीचा आणि आणि घर पण घर पण
शांती पण खूप छान झाली. सकाळपासून आम्ही इथंच होतो.
चला
खूपच छान बांधलेलं आहे.
आता संध्याकाळचे जवळजवळ अकरा वाजलेत. आम्ही आता घरातून बाहेर पडायला लागलोय. चला आता आमच्यासोबत सगळेजण.
चलो,
नाही तरी पण मी आता इथं आज आ- आजच्या
आज
आज मुक्काम ठोकणार आहे बहिणीच्या.
दिवस मी राहणार आहे. आज मुक्काम आहे आणि आफ्टर वन डे
आई, आमची आई पण राहायला लागली. आमच्या आईचं मन राहीना, घरी जाऊ वाटेना. एवढं छान घर बांधलं. ती म्हणते एक दोन दिवस मी राहून निवांत येते. ठीक आहे म्हणलं, राहतो.
चला चला, ओके, हां चला,
चला, आम्ही थांबतोय आणि व्यवस्थित हळूहळू शिस्तीत जावा,
प्रवास करा, शिस्तीत जावा.
ठीक आहे ठीक आहे,
प्रवास करा, पोचल्यावर फोन करा.
चालतं, ठीक आहे ठीक आहे,
काय?
आणि चार्जिंग लावा गेलो मोबाईल.
चला, गेला गेला. <laughs> ते पाठवणार आता.
ओके, चला बाय.
हां चला
चला ताई.
<laughs> चलो चला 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 की चल बाबा, चला बाय बाय.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.